किसी ने मुझे पूछा, कविता कशी है, किसी ने मुझे पूछा कौन जात हो भाई? मैंने कहा मैं दलित हूं. उसका समाधान नहीं हुआ. फिर उसने पूछा किसमें आते हो? मैंने कहा गंदी गाली में आता हूं, गंदी नाली में आता हूं, बाहर फेंकी थाली में आता हूं. उसका समाधान नहीं हुआ. उसने फिर से पूछा हिंदू में नहीं आते हो? मैंने कहा आता हूं ना साहब, जब जब इस देश में चुनाव आता है तभी मैं हिंदू में आता हूं, नहीं तो नहीं आता हूं. म्हणजे बौद्धांना राजकीय डावपेचाची गोळी वेगळी द्यायची आणि हिंदू दलितांना वेगळी द्यायची. रिझर्वेशनच्या जागेमध्ये हिंदू दलितच निवडून येतो, कधी बौद्ध निवडून आला असं चिन्ह दिसत नाही. त्याने पुन्हा मला विचारलं क्या खाते हो? मैंने कहा वही जो दलित खाता है. नहीं मतलब क्या क्या खाते हो? मैंने कहा रोज उठता हूं, घर में कुछ नहीं रहा तो बीवी का मार खाता हूं. फिर उसने पूछा और क्या खाते हो? तो थोड़ा सा कुछ नहीं रहा तो अचार खाता हूं. अरे कभी मांस मटन अंडे खाते हो? तो मैंने पूछा, मैंने कहा खाता हूं ना, जब जब इस देश में चुनाव आता है तभी खाता हूं, नहीं तो नहीं खाता. म्हणजे आम्ही इतके बेईमान आहोत. निवडणुका आल्या, एखादा आमदार खासदार आला की लगेच उठून उभे राहता तुम्ही, सलाम करता त्याले. निवडून आपण द्यायचं, संविधान आमचं, संविधानच्या बापाचं म्हणायचं, नारे लावायचे, इथून माती डोक्याला लावायची आणि म्हणायचं गाणे ऐकून करता काय तुम्ही? कितीही गाणे ऐकले तरी बदल काय आहे तुमच्यात? काय नाही. गाणे ऐकून जर तुम्ही परिवर्तन करत नसाल स्वतःच्या मनाचं तर काही उपयोग होणार नाही माऊल्यानो. आणि नांदेड आणि मराठवाड्यातल्या महिलांनी हात वर करावं, करा करा, मराल तरी त्या महाकालीकडे येऊ नका अशी शपथ घेऊन जा. महाकाली, चंद्रपूरची महाकाली, चला हात वरती करा, मग मेलो तरी चालेल पण चंद्रपूरच्या महाकालीकडे कांबळे नावाचे लोक येतात. कशाला जातात त्या महाकालीकडे? बाबासाहेब हे सांगितलं धम्मदीक्षा देऊन तुम्हाला देवळामध्ये या म्हणून. आणि म्हणून एक महत्वाचं सांगतोय आता, संविधान हे जरी धर्मनिरपेक्ष असलं तरी संविधान बापानं देऊन आज तुमच्यामध्ये एक संहिता निर्माण केली, आज एक आज डिसिप्लिन निर्माण केलं. आणि म्हणून आमचा मेश्राम नावाचा मुलगा त्याने नवीन गाणं लिहिलं आणि तो पहिल्यांदा सादर करतोय. शीतल, ये गाना आपको सुनना है. क्या बात है दिवा भाऊ. संविधान संविधान लिहून भीमा तू जगण्याचं बळ दिलं, संविधान लिहून भीमा तू जगण्याचं बळ दिलं, काळोखातून ज्योत पेटवत रान मोकळ केलं. खरं आहे की खोटं आहे? संविधान लिहून भीमा तू जगण्याचं बळ दिलं, काळोखातून रान मोकळं केलं. आहा. संविधान लिहून भीमा तू जगण्याचं बळ दिलं, काळोखातून काळोखातून ज्योत पेटवत रान मोकळं केलं. बा भीमा बा बा भीमा बा भीमा बा भीमा बा भीमा
बा भीमा बा भीमा बा भीमा बा भीमा बा भीमा बा भीमा.
संविधान लिहून भीमा तू जगण्याचं बळ दिलं, संविधान लिहून भीमा तू जगण्याचं बळ दिलं, काळोखातून ज्योत पेटवत रान मोकळं केलं. बा भीमा बा भीमा बा भीमा
बा भीमा बा भीमा बा भीमा बा भीमा बा भीमा.
एका एका थेंबासाठी जीव त्यागलास,
जीव त्यागलास, जीव त्यागलास.
एका एका थेंबासाठी जीव त्यागलास,
जीव त्यागलास, जीव त्यागलास.
दुःखाची ओढून शाल तू काळ भोगलास,
काळ भोगलास, काळ भोगलास.
तू नसता तर, तू नसता तर आम्हा घरची, तू नसता तर आम्हा घरची पेटली नसती चूल. तू नसता तर आम्हा घरची पेटली नसती चूल. काळोखातून ज्योत पेट रान मोकळं केलं. बा भीमा.